धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माझी I P S अधिकारी अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद. धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज छाननी अंती बाद झाला आहे. शासकीय सेवेतून सेवा निवृत्त होण्याचा न्यायप्रविष्ट निर्णय पूर्ण न झाल्याने निवडणूक आयोगाने अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद केला असून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात हायकोर्टात जाणार असल्याचे अब्दुल रहमान यांनी स्पष्ट केले आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा शुक्रवारी शेवटचा दिवस होता आणि आज शनिवारी छाननी दरम्यान वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज हा बाद ठरविण्यात आला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवार शोभा बच्छाव व भाजपचे उमेदवार सुभाष भामरे यांच्यामध्ये थेट लढत बघावयास मिळणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
हे बघा, मी वंचित बहुजन आघा आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि आम्ही पूर्ण ताकदनिशी आणि पूर्ण तयारीनिशी आम्ही लढणार होतो आणि सर्व वंचितांना न्याय कसा मिळेल त्याच्यासाठी आमचा प्रयत्न होता आणि आम्ही पूर्ण तयारीने तीन तारीखला पूर्ण शक्तीनिशी आम्ही अर्ज दाखल केले होते आणि अर्जामध्ये कोणत्याही प्रकारच्या त्रुटी नाही हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मान्य केलेले आहे. फक्त ऑन टेक्निकल ग्राउंड की तुम्ही ऑफिस ऑफ प्रॉफिट होल्ड करत आहात. ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुम्ही तुमच्याकडे काही लाभाचे पद आहे का?
मी लावला असता माईक यार.
लाभाचे पद म्हणजे तुमच्याकडे पद म्हणजे आमच्याकडे काही पोस्ट आहे का? तुम्हाला माहिती आहे की आज आम्ही आमच्याकडे कोणत्याही प्रकारच्या पोस्ट नाही, आम्ही कोणत्याही पदावर पोस्टेड नाही, आमच्याकडे सॅलरी नाही, आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे ऑफिशियल बेनिफिट नाही. मग निवडणूक अधिकाऱ्यांनी हे गृहीत धरणे की आमच्याकडे पद आहे तर तो चुकीचा आहे आणि त्यांनी ऑर्डर पास केलेला आहे आणि त्या ऑर्डरचा आम्ही अध्ययन करू, आमचे वकील त्याचे अध्ययन करतील आणि ते निर्णय घेतील, त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
सर, आपण कोर्टात.
ते व्ही आर एसचा जो वेगळा मॅटर आहे तो चालू आहे, तो अंतिम टप्प्यात आहे, अगदी अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे दोन तारीखला सुनावणी होणार होतं, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटने ते बिनाकारण त्यांनी पंधरा दिवस ते वेळ घेतले आणि त्याच्यानंतर अठरा तारीख मिळाली, अठरा तारखेनंतर तेवीस मिळालं, तेवीसच्या पंचवीस मिळालं, पंचवीसच्या सव्वीस मिळालं, सव्वीसच्या नंतर एकोणतीस, तीस आणि त्याच्यानंतर काल तीन तारीख, तीन तारीखला काल दोन तास सुनावणी झाली आणि आज जो आहे मंडेला दहा मिनिटाच्या सुनावणीनंतर त्याच्यामध्ये निकाल येणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की निकाल आमच्या बाजूने येणार आहे. परंतु तो जो काळ गेला दोन एप्रिल पासून तर अठरा एप्रिल म्हणजे हे सोळा दिवसाचा जो काळ गेला होत गेला, जो सेंट्रल गव्हर्नमेंटने जो काळ घेतला हे जाणून बुजून घेतला आहे ते डिले करण्यासाठी आणि तोच महत्वाचा होता आमच्यासाठी.